नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. चांदवड तालुक्यातील गोरक्षनाथ English medium school, K K Wagh high school व जिल्हा परिषद शाळा धोडंबे येथे विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. धोडंबे सार्वजनिक वाचनालयात पोस्टर प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला ग्रामपंचायत, विविध संस्था व शिक्षक वर्गाने मोठा प्रतिसाद दिला. जिल्हा संघटक डॉक्टर सतीश साळुंके यांनी अंमली पदार्थांचे दुष्परिणाम आणि युवा पिढीच्या रक्षणाची जबाबदारी यावर मार्गदर्शन केले. सटाणा, देवळा, मालेगाव आणि जळगाव जिल्ह्यातील शाळांमध्ये शपथविधी व जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. प्रखर न्यूजसाठी नयन शिवदे, ठेंगोडा.